नमस्कार, माझं नाव आहे umeshbavachkar आणि मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल काही माहिती नवीन नवीन अपडेट देतो आहे. तर व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. व्हिडिओ सुरू करूया. तर विषय असा आहे की लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेची के वाय सीसाठी सरकारने आपल्याला दोन महिन्याची मुदत जाहीर केली होती. दोन महिन्यापैकी एक दीड महिना वेबसाईटच्या प्रॉब्लेममुळं वेबसाईट काय व्यवस्थित चालली नाही आणि त्यानंतर इलेक्शन डिक्लेअर झाल्यामुळं त्याचा काही परिणाम होऊ नये शासनावर, सरकारवरती, त्यामुळे त्यांनी तात्पुरती त्या के वाय सीसाठी स्थगिती दिली होती. परंतु अचानक आदित्य तटकरे यांनी एक दिवस अठरा नोव्हेंबर ही डेट के वाय सीसाठी अंतिम अशी डिक्लेअर केली. त्यामुळं राहिलेल्या महिलांमध्ये थोडं के वाय सीविषयी भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि त्यांची के वाय सी होती का नाही या काळजीने ते बेजार व्हायला लागलं. तर आता चार ते पाच दिवस उरलेले आहेत. तर महिलांनी आपली ज्या महिला राहिल्यात सरासरी कमीत कमी साठ ते सत्तर टक्के महिलांची के वाय सी पूर्ण झाली आणि वीस ते तीस टक्के महिला अजूनही यामधून राहिलेल्या आहेत. त्यामध्ये काही महिलाच्या अशा अडचणी होत्या की ज्या महिला काही काही महिला अशा आहेत की ज्यांना पतीही नाही घटस्फोटी त्यात आणि त्यांना वडीलही नाही, अशा पण अडचणी होत्या. तर त्यांनी आधार कार्ड द्यायचं कोणाचं, हा एक प्रॉब्लेम होता. त्यामुळे त्या महिलांनी के वाय सी काय केलेलीच नाही आहे. तर त्याच्यासाठी आता आपलं के वाय सीची वेबसाईटमध्ये थोडं अपडेट करण्याचे चालू आहे, कारण त्यांच्यासाठीही आता नवीन पर्याय निघणार आहे डॉक्युमेंट अपलोड करण्याचा. तर तो पर्याय निघाल्यानंतर तर मी आपणाला व्हिडिओ बनवून कळवेल. परंतु ज्या महिलांचं पूर्ण क्लिअर आहे त्यांनी आपली के वाय सी अठरा नोव्हेंबरच्या आतमध्ये करून घ्यायची, कारण की वेबसाईटचा प्रॉब्लेम भरपूर आहे. कारण की ओ टी पी जात नाही आहे. स्वतःचा ओ टी पी, स्वतः महिलाचा ओ टी पी गेला तर तिच्या पतीच्या आधारचा ओ टी पी जाण्यासाठी विलंब लागतो आहे. ओ टी पी गेला तर उशिरा जातो आहे आणि उशिरा गेल्यानंतर ओ टी पी हा ती वेबसाईट घेत नाही. ओ टी पी एक्सपायर असं दाखवतं आहे. ओ टी पीसाठी तर दहा मिनटाचा कालावधी आहे, परंतु हा वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आपण आपली K Y C लवकरात लवकर करून घ्यायची. ज्या महिलांच्या आधारला मोबाईलच लिंक नाही त्यांनी आधार सेंटरमध्ये जाऊन आपले आधारला मोबाईल लिंक करून घ्यायचा आणि आपली K Y C पूर्ण करून घ्यायची. ही अठरा तारखेच्या नंतर आपल्याला मुदतवाढ ही होणार नाही, कारण की भरपूर मुदत दिलेली शासनाने. त्यामुळे आपण आपल्या K Y सीला जलद गतीने प्रक्रिया द्यावी आणि आपली e-K Y C करूनच घ्यायची. जर आपण K Y C केली नाही तर त्याचा आपल्यावरतीच परिणाम होणार आहे, कारण की आपण जर काही काही महिला अशा आहेत की त्यांना असं वाटतं मला तर सुरळीत पगार चालू आहे, पेमेंट चालू आहे, तर मला काय गरज आहे, माझं तर सर्व सर्व ओके. परंतु आपण जर K Y C नाही केली तर ह्याचा डे डेटा रिपोर्ट जो आहे तो शासनाकडे जाणार नाही आणि त्यांना असं वाटेल की यामध्ये काही फ्रॉड आहे, काही आहे, तर ते आपलं जे अकाउंट आहे, अर्ज आहे तो बाद करून टाकतील. त्यामुळं आपला ज्यांना पे येत आहे वा महिना, प्रत्येक महिना येत आहे रेग्युलर, त्यांनीही K Y C करूनच घ्यायची. आणि काही महिला अशा आहेत त्यांना दोन तीन महिन्यापासून हे पेमेंट येणं बंद झालेलं आहे, त्यांनी करून घ्यायची. K Y C प्रत्येक महिलांनी करून घ्यायची. आपण K Y C केल्यानंतर जो जो निष्पन्न निघेल त्या निष्पन्नावरती आपल्याला शासनातर्फे काय जे पगार आहे ते चालू ठेवायचा किंवा बंद करायचा, हा आपल्या डाट्या आपला डाटा मॅच करून पाहणार ते. आणि एका घरामध्ये एकच महिला यांना पेमेंट येईल. काही काही महिलांचं काही काही घरी असं आहे की एका घरामध्ये दोन महिला, तीन महिना राश महिला आहेत आणि राशन कार्ड हे एकच दिलेलं आहे. त्यामुळं त्या घरातील तिन्ही महिलाचे पैसे हे मागील दोन तीन हप्ते आलेले नाहीत. तर त्या महिलांचे सर्वांनी K Y C केल्यावर त्यामधील एक महिला पात्र राहील आणि दोन अपात्र होतील. आणि जर आपण K Y C केलीच नाही तर या तिन्हीपैकी तिन्ही महिला अपात्र ठरवतील. त्यामुळे आपण आपली K Y C ही काळजीनेच करून घ्यायची. कोणी राहिलं असेल तर त्यांनाही सांगा. व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन अशाच नवीन नवीन अपडेट्स आपणापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ इथंच थांबतो.